आजचा जो बायोडाटा आहे तो एका नॉर्मल अपंग असणाऱ्या मुलीचा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः जर का अपंग असाल किंवा तुम्हाला नॉर्मल अपंग मुलगी चालत असेल तर त्यासाठी विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बघत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजे Shivraj Maratha Vadhu Var केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्मवर्ष आहे 1996, उंची मुलीची 5 फूट 4 इंच आहे, शिक्षण मुलीचे डी फार्मसी झालेलं आहे आणि सध्या मुंबई येथे मुलगी एका हॉस्पिटलमध्ये जॉब सुद्धा करत आहे. पोलिओच्या कारणाने मुलीची उजवी बाजू ही 20% अपंग आहे. मुलगी स्वतःची सर्व कामे स्वतः करते. त्यांच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. मुलगी ही मूळची सोलापूर जिल्ह्यातील आहे, पण यांचं संपूर्ण कुटुंब हे मुंबई येथे सेटल आहे. मुलगी ही 96 कोळी मराठा कास्टमधील आहे. वासनीचे वेल हे त्यांचं दैवत आहे. तर यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर का फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो निर्व्यसनी असावा आणि मुलाचं मूळचं गाव हे सोलापूर, सातारा, पुणे, सांगोला, पंढरपूर, इंदापूर, माण इत्यादी भागातील मुलाचं कुठल्याही गावातील मूळचं गाव असावं आणि तो मुलगा जर का मुंबई येथे सेटल असेल तर त्या मुलास प्राधान्य राहील, नसेल तर मुलगा पुणे येथे तरी सेटल असावा. एखादा मुलगा जर का नॉर्मल अपंग असेल तर तो मुलगा वेल सेटल असावा किंवा त्या मुलाला चांगली नोकरी असावी. एखादा मुलगा अपंग नसेल आणि त्याची यांना स्वीकारायची तयारी असेल तर असंही सगळ्यांना चालेल. आणि शक्यतो एकुलता एक जर का एखादा मुलगा असेल तर त्या मुलास प्राधान्य राहील. त्यामुळे नक्की तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बघत असेल तर आठवणीने त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि सर्वात महत्वाची एक गोष्ट म्हणजे तुम्हाला स्क्रीनवरती हा नंबर दिसत असेल, तो नंबर स्पेशली फक्त आपल्या अपंग जे वधूवर आहेत त्यांच्यासाठी आपण सेपरेट सेक्शन चालू केलेला आहे, त्यासाठी हा नंबर आहे. विनंती आहे कृपया फोन करताना 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. फोन नंतर लागणार नाही तर तुम्ही व्हॉट्सअपवरती बायोडाटा फोटो पाठवून ठेवा, तुम्हाला माघारी आपल्या ऑफिसमधून कॉल येईल. आपल्या विवाह केंद्रामध्ये अपंग मुलींसाठी सध्या 100% मोफत आपण सेवा देत आहे आणि जी अपंग मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण वार्षिक 1000 रुपये फीवरती फक्त काम करत आहे. त्यामुळे नक्की तुमचा कोणताही मित्र कोणत्याही जाती धर्मातील असेल, फक्त अपंग मुला मुलींमध्ये आपण ऑल कास्टमध्ये काम करत आहे. त्यामुळे नक्की तुमचा कोणताही मित्र किंवा मैत्रीण जर का अपंग असेल, कोणत्याही जाती धर्मातील असेल तर नक्की त्यांना आपल्या विवाह केंद्राची माहिती द्या, कारण तुमच्या एका शेअर केल्यामुळे त्यांचं नक्कीच लग्न जुळण्यासाठी सहकार्य होऊ शकतं. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.